नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा क्रमांक आहे मित्रांनो भाग दहा, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो कालवा निरीक्षक दप्तर कारकून या पदाकरता मित्रांनो आपली आजची ही संभव प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. तर मित्रांनो, येत्या आपली डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या सप्ताहापासून आपली जलसंपदा विभागाची परीक्षा जी मित्रांनो सुरू होत आहे, त्या अनुषंगाने आपले व्हिडिओ लेक्चर देखील मित्रांनो आपण आता रेग्युलरली अपलोड करत आहोत, जेणेकरून या परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये तुमचा मित्रांनो अभ्यासक्रम जो आहे तो परिपूर्ण होणारा असेल. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही आपले मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक उपलब्ध आहे, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण या पदाकरताचे व इतर सर्व पदांकरता अतिशय महत्त्वपूर्ण आपण प्रश्न कव्हर केलेले आहे. तर मित्रांनो, पाहूया आपल्या आजच्या या भाग दहामधील अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न मित्रांनो. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला आहे मित्रांनो, लॉर्ड कॉर्नवॉलिसने डॅशमध्ये कायमधारा पद्धत सुरू केली. तर आपण आपल्या जे आहे टेस्टमध्ये मित्रांनो जे काही एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे त्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित हा प्रश्न आपण जे इन्क्लूड करत असतो, त्यामुळे हे खूप अतिशय महत्त्वाचे असतात. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की सतराशे त्र्याण्णवमध्ये. तर कॉ लॉर्ड कॉर्नवॉलिसने जे आहे इसवी सन सतराशे त्र्याण्णवमध्ये कायमधारा पद्धत जी आहे जे की सुरू केलेली होती. तर ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला दोन पुढील, मसुदा समितीची निर्मिती केव्हा करण्यात आली? तर मसुदा समिती जी होती तिची जी आहे निर्मिती कधी करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी जे आहे जे की मसुदा समितीची निर्मिती करण्यात आली. आणि जे मसुदा समितीचे अध्यक्ष होते ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे जे आहे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. तर हे देखील एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्नामध्ये हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक तीन असा आहे मित्रांनो, पुढील प्रश्न, संत ज्ञानेश्वरांचे पूर्ण नाव पर्यायातून निवडा. तर संत ज्ञानेश्वर महाराजांचं पूर्ण नाव काय होतं हे आपल्याला या पर्यायातून निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी असं जे आहे संत ज्ञानेश्वरांचं संपूर्ण नाव होतं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चार असा आहे पुढील, दर्पण हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे किंवा कोणी सुरू केलेलं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर क, जे की बाळशास्त्री जांभेकर यांनी जे आहे दर्पण हे वृत्तपत्र जे आहे ते सुरू केलेलं होतं आणि हे महाराष्ट्रामधलं जे की पहिलं वर्तमानपत्र आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक पाच असा आहे मित्रांनो पुढील, कोतवालाची नियुक्ती तसेच बडतर्फी कोणाद्वारे होते, कोणाद्वारे केली जाते, जे की नियुक्ती आणि बडतर्फी. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की तहसीलदार यांच्यामार्फत जे आहे कोतवालाची नियुक्ती व तसेच बडतर्फी करण्याचे परिपूर्ण अधिकार आहेत.
त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पुढील आपला सहावा मित्रांनो, लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण? तर कोणास जे आहे लोकहितवादी म्हणून देखील ओळखलं जात होतं? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की गोपाळ हरी देशमुख यांना जे आहे लोकहितवादी या जे आहे जे की उपनावाने ओळखलं जात होतं. तर परीक्षेमध्ये तुम्हाला यावर देखील प्रश्न येऊ शकतो, कारण का हा प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सात, पुढील प्रश्न सातवा, जगातील कोणता खंड हा बर्फाच्छादित खंड आहे, जे की बर्फाच्छादित ज्याच्यामध्ये बर्फ खूप मोठ्या प्रमाणात पडतो? तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ड, जे की अंटार्क्टिका खंड. तर अंटार्क्टिका हे खंड जे आहे जे की जगातील सर्वाधिक जे की बर्फाच्छादित असलेलं जे की खंड आहे, हा खंड सत्त्याण्णव टक्के सत्त्याण्णव टक्के हा खंड जो आहे जो की बर्फाच्छादित आहे.
तसे मित्रांनो, तुम्ही अजूनही जलसंपदा विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि तुम्ही नोट्स मिळवणार असाल तर मित्रांनो लगेचच्या लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. जर मित्रांनो तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कुठेही इतरत्र कोचिंग लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा कोणतेही एक्सपेन्सिव्ह बुक्स खरेदी करण्याची गरज नाही. सर्व काही आपण जलसंपदा विभागाचा आपण A to Z T C S pattern आधारित अभ्यासक्रम आपण त्यामध्ये कव्हर केला आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पदाकरता यामधला अभ्यासक्रम हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच यामध्ये जे काही डब्ल्यू आर डीचे प्रिव्हियस दोन हजार अकरा व दोन हजार एकोणीस साली घेण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये इन्क्लूड आहेत मित्रांनो. त्यासोबतच जो डब्ल्यू आर डीचा लेटेस्ट सिलेबस आहे तो देखील त्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. तर टी सी एसचे अतिसंभव प्रश्न देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. महत्त्वाच्या चालू घडामोडी आधारित देखील त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो प्रश्न सोडवायला मिळतील. आणि त्यासोबतच कमी वेळेमध्ये मित्रांनो ही संपूर्ण काही तयारी करण्याचं एक मटेरियल आहे मित्रांनो. जर तुम्ही मिळवले नसाल अजूनही तर लगेच लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला नोट्स व टेस्ट सिरीजचा सर्व काही संच त्या ठिकाणी मिळणार असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इतर पदांकरता टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर आपल्याकडं टेक्निकल क्वेश्चन बँक देखील उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्ही टेक्निकल ठिकाणी त्या ठिकाणी मिळवू शकता. आणि परिपूर्ण मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित टेक्निकल सर्व काही टी सी एसचा जो सिलेबस आहे मित्रांनो तो त्यामध्ये नमूद करून तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मित्रांनो लिंक देण्यात आलेली आहे मित्रांनो. ते मिळवल्यानंतर तुम्हाला इतरत्र कुठेही कुठेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज पडणार नाही किंवा कोणतेही बुक्स वाचण्याची तुम्हाला मार्केटमधलं घेण्याची गरज पडणार नाही आहे मित्रांनो. तर लगेच लगेच व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
तसे मित्रांनो तुम्हाला सरावासाठी जर फ्रीचे मॉक टेस्ट हवे असेल तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही उपलब्ध करून दिलं जाणार असेल मित्रांनो. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक आठ असा आहे, अठराशे सत्त्याऐंशी साली राष्ट्रीय सभेचे तिसरे अधिवेशन कोठे पार पडले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मद्रास या ठिकाणी जे आहे जे की अठराशे सत्त्याऐंशी साली राष्ट्रीय सभेचे तिसरे अधिवेशन पार पडले.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक नऊ असा आहे, आझाद हिंद सेनेचे बोधवाक्य खालीलपैकी कोणते होते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की झेपवणारा वाघ असं जे आहे जे की बोधवाक्य होते आझाद हिंद सेनेचं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला दहा, मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की जीवनसत्व ड म्हणजे की व्हिटॅमिन डीच्या जे आहे कमतरतेमुळे मुडदूस हा विकार होतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील अकरावा असा आहे, जागतिक अन्न दिन केव्हा असतो किंवा केव्हा जे की साजरा केला जातो थोडक्यात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सोळा ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न दिन हा असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला बारावा, डॅश यांनी तलाठी शाळांची स्थापना केली. तर तलाठी शाळांची स्थापना कोणी केलेली आहे असा प्रश्न. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ऑप्शन नंबर अ शाहू महाराज यांनी जे आहे तलाठी शाळांची स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला तेरावा, मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे देतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की राष्ट्रपती यांच्याकडे जे आहे देतात मुख्य निवडणूक आयुक्त. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला चौदावा, डॅश चक्र हे भारतातील सर्वोच्च लष्करी पदक आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की परमवीर चक्र हे जे आहे भारतातील सर्वोच्च लष्करी पदक आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पंधरावा, शून्य अंशाचे अक्षवृत्त म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ब, जे की विषुववृत्त आहे. शून्य अक्षाचे जे की वृत्त म्हणजे ओळखलं जातं त्याला विषुववृत्त असं जे आहे ते म्हटलं जातं. तर असे हे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही टॉप जे की फिफ्टीन क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर अशा प्रकारचे लेक्चर आता इथून रेग्युलरली येणार असतील, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आता देखील टी सी एस पॅटर्न आधारित अभ्यास करून परिपूर्ण करायचा असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणचे आपले सर्व काही एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स व टेक्निकल क्वेश्चन बँक खरेदी करून घ्या आणि लगेच एका चांगल्या तयारीला मित्रांनो सुरुवात करा. अजून देखील तुमच्याकडे एक चांगली संधी उपलब्ध आहे या परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये. तसेच जलसंपदा विभागाचे सर्व काही वेळोवेळी अपडेट लवकर मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढा लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.